राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डी येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केले होते. त्यांच्या या विधानाचा निषेध हिंदुत्ववादी संघटनांकडून दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जव्हारच्या गांधी चौकात त्यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करून करण्यात आला. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांकडून आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच जव्हारच्या गांधी चौकात त्यांचे रस्त्यावर फोटो चिकटवण्यात आले व ते पायदळी तुडवण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख विजय घोलप, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निलेश घोलप, नवीन घोलप, राज पहाडी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चेतन बिडलानी, शुभम रसाळ तसेच हिंदुत्ववादी संघटनेचे अक्षय आयरे, नितीन माशेडा, हेमंत मेघा, नितीन वाजे, रोशन खाडे, अक्षय घोलप इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन झाल्यावर उपस्थित कार्यकर्त्यांनी जव्हार पोलीस स्टेशनमध्ये प्रभू रामचंद्रांचा अपमान केल्याबद्दल आव्हाडांची लेखी तक्रार केली. निलेश फलटणकर सह जहीर शेख, जव्हार.